तुमच्या कधी लक्षात आलं आहे का, काही सवयी प्रयत्न करूनही आपण सोडू शकत नाही, परत परत आपण त्यांच्याकडे वळतो. नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना काही सवयींचा त्रास होतो. उदाहरण द्यायचं झालं तर वेळेत न पोचणं, खोटं बोलणं, उगाचच एक्सप्लेनेशन देत राहणं, दुर्लक्ष करणं, मोबाईलवर स्क्रोल करत राहणं, नखं खात राहणं, अभ्यासाची टाळाटाळ करणं, आवश्यक काम उशिरापर्यंत करणं, सहज होणाऱ्या कामांमध्ये विलंब करणं. या सगळ्याचं मूळ बहुतांशी anxiety असतं, कुठेतरी इनसिक्युअर फील झालेलं असतं. एखादा जुना असुरक्षित वाटलेला अनुभव ज्याच्यामध्ये खूप ट्रॉमा एक्सपिरियन्स केला आहे, सबकॉन्शियस माइंडने मध्ये तो खूप खोलवर दाबून ठेवलेला असतो आणि त्या अनुभवामध्ये एक कोपिंग मेकॅनिझम डेव्हलप झालेलं असतं आणि ते कोपिंग मेकॅनिझम म्हणजेच एक सवय बनून जाते. काही वेळेला निदर्शनास आणून दिलं तर थोड्या वेळापुरती ती सवय थांबते, परंतु काही वेळा जर कोणी निदर्शनास आणून दिलं तर आपल्याला अपसेट वाटतं, ट्रिगर व्हायला होतं. पण बेसिकली हा शरीराचा नॅचरल रिस्पॉन्स आहे. जाणीवपूर्वक जर आपण कधी कोणत्या प्रसंगी कोणाबरोबर असताना अशी ह्या सवयीकडे वळतो ह्याचा जर आपण अवलोकन करायला सुरुवात केली तर ती त्या सवयीतून मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. पण त्यात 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 जर यश मिळालं नाही तर मात्र इंटिग्रेटेड क्लिनिकल हिप्नोथेरपीच्या थ्रू सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन ह्याचं मूळ कुठे आहे, ह्याचं मूळ कारण काय आहे ते जाणून घेऊन ते बदलून टाकायला टाकलं तर आपली ही सवय सहजपणे आणि सोप्या रीतीने आपण त्याच्यातून मुक्तता मिळवू शकतो. सवय बदलणं हे इच्छाशक्तीवर फक्त अवलंबून नाही आहे, तिथे मुळामध्ये जाऊन नोंद बदलायला पाहिजे जी अंतर्मनामध्ये असते. धन्यवाद.